श्री स्वामी समर्थ. महिलांनो, मकर संक्रांतीला हे नियम आवर्जून पाळा. थंडीच्या दिवसात वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळते. मकर संक्रांती दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटे ते सायंकाळी पाच वाजून छेचाळीस वाजेपर्यंत आहे. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पाने टाकून स्नान करावे. आंघोळीनंतर नवीन कपडे घाला. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करा. त्यामध्ये कुमकुम, तांदूळ आणि तीळ मिसळा. सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. लाल फुले, उदबत्ती, दिवा, नैवेद्य, तिळाचे लाडू, गूळ इत्यादीचा नैवेद्य अर्पण करा. दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग वर्ज्य असतो. म्हणजेच संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असतात त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात, मग ती साडी असो किंवा कपडे. यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळेच दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांना पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करण्यात वर्ज्य केलेले आहे किंवा करता येणार नाही. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळी, हिरवी, लाल, गुलाबी, केसरी किंवा पिवळ्या रंग सोडून इतर कोणताही रंगाची साडी नेसू शकता. याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एक हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे, त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्की घाला.
आता पाहूया मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नये. एक, मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये. यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. दोन, मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढा केवळ सात्विक आहार घ्यावा. तीन, मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नये. चार, या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात. पाच पाच मकर संक्रांतीच्या दिवशी कोणालाही रागाने बोलू नये. तसेच कोणालाही शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्याचे मन दुखू नये. मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, म्हणजेच या दिवशी सगळ्यांशी प्रेमाने बोलावे. सहा, या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी, त्याचा अपमान करू नये. सात, मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. आठ, मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करा. यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा होईल. नऊ, मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहील. दहा, या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग साहित्य दान केल्याने गरिबी दूर होते. अकरा, मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्री सुक्ताचे हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटले आहे. बारा, मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळस तोडू नये, असे करणे अशुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगुळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे काहीतरी साहित्य दान करा. यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते. गरिबाची दुवा आपल्याला मिळते. तेरा, संक्रांतीला वाण म्हणून काय द्यावे? संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता. तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या बजेटनुसार कोणतीही वस्तूचे वाण देऊ शकता. वाण खूप महाग असावं असं काहीच नसतं.
काही वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, जसे की छोट्या बॅग्स, बटवा, मोबाईल, पाऊच, क्लचर, सिंदूर, पेन्सिल, अजून इतरही सौंदर्य प्रसाधने, कुंकवाचा करंडा, गृह उपयोगी वस्तू जसे की प्लेट, वाटी, ग्लास, चमचे, आरती, ब्लाऊज, पिसे, शोची एखादी वस्तू, पूजेचं ताट, छोटे फॅन्सी चौरंग, अगरबत्ती लावायचे स्टँड, अशा बऱ्याचशा वस्तू तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि तसेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.